शुभविवाह या मालिकेच्या 15 सप्टेंबरच्या महा एपिसोड भाग 1 मध्ये आपण पाहणार आहोत. आता इकडे आकाश हातामध्ये भूमीची चिठ्ठी घेऊन रागिणीच्या समोर येतो. रागिणी म्हणते, काय झालं आकाश? यावरती आकाश म्हणतो, भूमी काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणजे भूमीने याच्यावरती लिहिलेलं आहे, एका पेपरवरती लिहिलेलं आहे आकाश आणि एका पेपरवरती लिहिलेलं आहे आकाश आत्या आणि आता बोट ब्लास्ट. नक्की तिला काय सांगायचं असेल, मला तर काही कळतच नाहीये. यावरती रागिणी गडबडते आणि आता ती बोलायला रागिणी गडबडते, तो पेपर हातात घेते आणि ती म्हणते, अरे कसं आहे ना, भूमीच्या सगळ्यात जास्त जवळ तू आणि मीच आहोत ना, आणि त्यामुळे तिला बोट ब्लास्टबद्दल काही सांगायचं असेल म्हणून आकाश आणि आत्या यांना बोट ब्लास्टबद्दल मला काही सांगायचं आहे असं ती लिहित असेल ना, तू नको बरं याचा विचार करूस, असं म्हणत रागिणी पूर्णपणे तो विषय बदलून टाकते आणि आकाशच्या समोर आता काहीही बोलण्यासाठी नकार देते.
हॅलो.
आणि ती म्हणते, चल बरं ते कागद दे, हा विचार करू नकोस, आता भूमीला डिस्चार्ज घेऊन आपल्याला घरी जायचं आहे ना. त्यावरती आकाश म्हणतो, एक काम कर ना आत्या, तू पुढे हो, मी भूमीला घेऊन येईन. यावरती रागिणी म्हणते, नाही, आईचा फोन आला होता, गणपती आणायचा आहे तुझ्या हातूनच तिला, त्यामुळे तुला जावंच लागेल, काहीही झालं तरी सुद्धा तू तिकडे जा आणि त्याच वेळेला तू आता हे गणपती बाप्पाचं आगमन कर, तोपर्यंत मी ना इकडे तयारी करते आणि मानसी आहे ना भूमीकडे, तू थांबू नको, असं म्हणत मुद्दाम आकाशला तिकडे न थांबायला सांगून रागिणी त्याला गणपती बाप्पा आणण्यासाठी पाठवते. त्यावरती आता इकडे मानसी म्हणते, हो भाऊजी तुम्ही काळजी करू नका, मी इथे थांबते, असं म्हणत मग मात्र आता इकडे आकाश निघून जातो. मानसी भूमीची काळजी घ्यायला लागते. त्याच वेळेला इकडे आता तांडेलची बायको सुगंधा इकडे येते आणि सुगंधा विचार करते, काहीही झालं तरी या रागिणीचं भांडं मी फोडून राहणार म्हणजे राहणारच, कारण ही रागिणी जरा जास्त शहाणपणा करायला लागलेली आहे. रागिणी शहाणपणा करते कारण तिला या सगळ्यामध्ये तिचं भांडं कोणालाही माहिती नाहीये आणि हे भांडं फोडण्यासाठी मी आलेली आहे, हे भांडं फोडण्यासाठी आता मात्र मी काही करू शकते. तोपर्यंत ती लपून छपून इकडे आता अभिजित आणि पौर्णिमा या दोघांचं बोलणं ऐकते. अभिजित सांगत असतो, मला हॉस्पिटलला जायला पाहिजे. पौर्णिमा म्हणते, तुम्ही का हे झंझट मागे लावून घेतलं? म्हणजे या सगळ्यामध्ये आता मात्र अभिजितला पौर्णिमा म्हणते, तुम्ही त्याच वेळेला तिला का नाही मारून टाकलं? त्याच वेळेला तिला मारलं असतं तर हे झंझट मागे राहिलंच नसतं. यावरती अभिजित म्हणतो, तुला काय वाटतं, तिला जिवंत ठेवायचं होतं, तिला सुद्धा मारायचंच तर होतं ना, म्हणून कोल्ड स्टोरेजमध्ये तिला मारलं, तिथूनच तर ती पळाली आणि पळाल्यामुळे या सगळ्यामध्ये आता आपण अडकलो ना. तिला मारायचा प्लॅन हा आधीपासून होता, पण तो प्लॅन वर्कआउट नाही झाला. तांडेलची बायको हे सगळं ऐकत असते आणि ती विचार करते, नाही नाही, या सगळ्यामध्ये भूमीला सगळं सांगण्यापेक्षा आपण आकाशलाच भेटूया आणि आकाशला जे काही सत्य आहे ते सांगूया. म्हणजे भूमीच्या नवऱ्याला सत्य सांगितलं ना तरच बरं होईल. या भूमीच्या जीवावरती हे उठले, त्यामुळे मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये जे काही सांगायचं ते आकाशपर्यंतच पोहोचलं पाहिजे असा विचार करत तांडेलची बायको तिकडून निघते आणि आकाश कुठे आहे हे पाहण्याचा प्रयत्न करते. त्याच वेळेला तिच्या लक्षात काही गोष्टी येतात की आकाश हा गणपती विसर्जनाच्या किंवा गणपती आणण्याच्या मिरवणुकीमध्ये आहे. मग ती विचार करते काहीही झालं तरी मला आकाशला सत्य सांगायला पाहिजे. इकडे आकाश गणपती बाप्पाचं थाटामाटात आगमन करत असतो आणि त्याच वेळेला तांडेलची बायको विचार करते की हीच ती वेळ आहे, याच वेळेला मला याला सगळं सांगायला पाहिजे असा विचार करत ती गणपती विसर्जना म्हणजे गणपती मिरवणुकीच्या आता मध्ये येते आणि आता लपून छपून तिकडे उभी राहते. तिथल्या एका पेपरवरती ती सगळं लिहून काढते की मी तांडेलची बायको तुम्हाला चिठ्ठी लिहिते की या सगळ्यामध्ये तुम्हाला त्रास देण्यासाठी किंवा तुमचा बोट ब्लास्ट घडवण्यासाठी जी व्यक्ती कारणीभूत आहे ती व्यक्ती आहे. मग ती चिठ्ठी लिहिते आणि त्याच्यामध्ये बोट ब्लास्ट घडवणारी रागिणीच आहे हे सगळं आता ती सांगते. हे सांगितल्यावरती मग मात्र त्या चिठ्ठीचा गोळा करते आणि ती चिठ्ठी आकाशच्या दिशेने भिरकवते. आकाश तिकडून गणपती बाप्पा घेऊन येत असतो आणि त्याच वेळेला इकडे रागिणीचं तिच्याकडे लक्ष जातं. रागिणी पाहते आणि हे काहीतरी विचित्र आहे हे तिला समजतं, म्हणून ती आकाशच्या इकडे येते. तोपर्यंत तांडेलच्या बायकोने ती चिठ्ठी आकाशच्या दिशेने भिरकवलेली असते. ज्या वेळेला चिठ्ठी आकाशच्या दिशेने भिरकवली जाते त्याच वेळेला इकडे रागिणी येते आणि तांडेलच्या बायकोला मागून अभिजित खेचतो आणि तो म्हणतो, तुला काय वाटलं, तुला जास्त बोलगत आले का? म्हणजे या सगळ्यामध्ये तू जे काही करशील ना त्यावेळेला तुला असं वाटतंय की आम्ही गप्प बसू का? ॲक्च्युली तुला गोष्ट सांगू का, ज्या वेळेला तू इकडे आली होतीस ना त्याच वेळेला तुला मी आणि पौर्णिमाने आरशामधून पाहिलं होतं. तू आमचा पाठलाग करत बंगल्यापर्यंत आली होतीस, त्याच वेळेला तुझा पाठलाग करत आम्ही बंगल्यापर्यंत इकडून इकडे आलेलो आहोत. आता तुझं सगळं भांडं फुटलंय, तुला काय वाटलं तांडेलला पोहोचवायला मला वेळ लागला तसं तुला पोहोचवायला वेळ लागणार नाही का? तुला मी ऑलरेडी पाहिलेलं होतं असं म्हणत मग मात्र आता इकडे लगेचच अभिजित इकडे तिला आता पुन्हा एकदा डांबून ठेवतो. नंतर तो येतो हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये आल्यावरती तो आता भूमीकडे पाहतो. अजूनही भूमीला बोलता येत नसतं आणि भूमीला काहीही बोलता येत नसल्यामुळे आता ती हतबल झालेली असते. ती आता गणपती बाप्पाच्या मूर्तीकडे पाहत असते आणि सांगत असते की आतापर्यंत मी कधीही इतकी हतबल झालेली नव्हते. मी हतबल झाली नव्हते कारण या सगळ्यामध्ये मला ना खूपच हे वाटतंय की मी बोलू शकत नाहीये. मी कधी एकदा बोलते आणि कधी एकदा माझ्या आकाशला सगळं सत्य सांगते आणि त्याचमुळे मी या सगळ्यामध्ये आता पटकन बोलायला लागू दे मला. या सगळ्यामध्ये तुम्ही प्लीज प्लीज काहीतरी गणपती बाप्पा बोलण्याची बुद्धी द्या असं म्हणत भूमी हतबल झालेली असते. गणपती बाप्पांकडे प्रार्थना करत असते. तोपर्यंत आकाशने इकडे गणपती बाप्पांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केलेली असते. इकडे प्राणप्रतिष्ठापना पूर्ण झालेली असते तोपर्यंत पौर्णिमा आणि आता इकडे रागिणी या दोघी जणी एकमेकीकडे खाणाखुणा करत असतात. आकाशची पूर्ण हे होते तोपर्यंत आकाशचा एक मित्र येतो. मित्र आल्यावरती आजीला तो म्हणतो, आजी या माझ्या मित्राला ओळखतोस का, शौनक? म्हणजे तो काही असे उपक्रम चालू करत असतो आणि त्या उपक्रमांसाठी तो निधी सुद्धा गोळा करत असतो. त्याचे वेगवेगळे सामाजिक उपक्रम चालू असतात आणि या उपक्रमामध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला तो काही ना काहीतरी हे करत असतो आणि त्यासाठी तो निधी पण गोळा करतो. आणि यावरती आजी म्हणते, खरंच हे खूप चांगलं काम आहे. रागिणी म्हणते, हो खरंच की, म्हणजे अशा उपक्रमांची समाजाला गरज आहे. यातूनच आपले संस्कार, यातूनच आपल्या रूढी परंपरा हे सगळं जगाच्या समोर येत असतं आणि याची जगाला खूप गरज आहे. असं म्हणत रागिणी पण त्याचं कौतुक करत असते. तोपर्यंत आता इकडे आकाश म्हणतो, काय रे शौनक, आता तुझा नेक्स्ट प्रोजेक्ट काय आहे? यावरती शौनक सांगायला लागतो, उद्या ना मातृ म्हणजे मी उद्या ना आईला पूजन करण्यासाठी सांगणार आहे, आईचं पूजन करण्यासाठी तिच्या लेकरांना सांगणार आहे आणि मातृदिनाचा खूप मोठा उत्सव मी साजरा करणार आहे. या दिवसाला मी सगळ्या मुलांना आपल्या आईचं पाय धुवून पूजन करायला सांगणार आहे. त्याचप्रमाणे सगळ्या मुलांनी मातृदिनाचं कृतज्ञता व्यक्त करायची आहे आपल्या आईच्या बद्दल, असं म्हणत शौनक त्याच्या आगामी प्रोजेक्टबद्दल सांगत असतो आणि आईला पूजनाची ही कल्पना आकाशला खूप आवडते. आकाशने ऑलरेडी आता इकडे रागिणीला आई मानलेलंच असतं, त्यामुळे रागिणीचं पूजन करण्याचा विचार आकाशच्या मनात येतो आणि शौनकच्या या बोलण्यामुळे आकाश थोडासा विचार करायला लागतो. काहीही झालं तरी मला रागिणीला आईचा मान द्यायलाच पाहिजे हे त्याच्या मनात येतं आणि तो त्या दृष्टीने प्रयत्न करायला लागतो. तोपर्यंत इकडे आता मानसी नर्सचे आभार मानत असते आणि खरं सांगू का तर आमची ताई आमच्यासाठी आई समान आहे, आमची ताई आई समान आहे, आम्ही तिला आई समान मानतो आणि आज माझ्या आईला कुठेतरी बरं करण्यामध्ये तुमचा खूप मोठा हातभाग आहे आणि या सगळ्यामुळे मी तुमचे खूप आभार मानते, तुम्ही माझ्या आईला बरं केलेलं आहे. असं म्हणत असतानाच इकडे आता भूमी बोलते, मनू कसं आहे ना, गणपती बाप्पाची नितांत सेवा केली किंवा आपण नितांत श्रद्धा ठेवली ना तर मात्र या सगळ्यामध्ये आपल्याला गणपती बाप्पा नक्कीच यश देतो. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे मानसी म्हणते, ताई तू बोलायला लागलीस, ताई तू बोलायला लागलीस, खरंच तुझं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. असं म्हणत लगेचच ती ताईजवळ येते आणि म्हणते, हो मनू, गणपती बाप्पाच्या कृपेने मी बोलायला लागलेली आहे. मग मात्र आता डॉक्टर येतात, भूमीला चेक करतात, भूमी व्यवस्थित आहे असं सांगतात आणि तिला डिस्चार्ज देण्याचे पक्क करतात. तोपर्यंत इकडे आता आजी पूजा करत असते आणि त्याच वेळेला फोन वाजतो. पौर्णिमाला लक्ष्मी हार हवा असतो म्हणून आजीचं प्रत्येक काम ती असं करत असते की या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी सुद्धा आता मात्र या सगळ्यामध्ये तिला आजीची सगळी कामं करायची असतात. मग आजी मी फोन आणते, आजी मी फोन आणते असं म्हणत ती फोन आणून देते आणि आता फोन आणून दिल्यावरती आजी फोन उचलते, मानसीचा फोन असतो. मानसी म्हणते, आजी खूप आनंदाची बातमी आहे, भूमिताई बोलायला लागली. भूमिताई बोलायला लागली असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे पौर्णिमा आणि रागिणी यांचे डोळे मोठे होतात. आजी म्हणते, खरंच गणपती बाप्पाचीच कृपा म्हणायची की भूमी बोलायला लागलेली आहे. आणि तोपर्यंत रागिणी येते. आजी म्हणते, गणपती बाप्पा तुझे जितके आभार मानू तितके कमी आहेत, आज तुझ्यामुळे माझी भूमी बोलायला लागली. गणपती बाप्पा मोरया खरंच असं म्हणत आता मी आकाशला जवळजवळ सगळं सगळं सांगून टाकते. मी आकाशजवळ जाते, हा आकाशला सगळं सांगते असं म्हणत लगबगीने आजी निघालेली असते. ज्या वेळेला आजी लगबगीने निघते, रागिणी तिला थांबवते. रागिणी तिला थांबवते आणि म्हणते, थांब आई, अगं या सगळ्यामध्ये तू असं काही करू नकोस, कारण कसं आहे ना, आपण आकाशला सरप्राईज देऊया. ज्या वेळेला त्याला सरप्राईज दिलं त्यावेळेला त्याला किती आनंद होईल तू सांग बरं. आपण आकाशला इकडे बोलवूया आणि आकाशला सरप्राईज देऊया. आजी म्हणते, हो खरंच आहे, तुझं म्हणणं मला पटलेलं आहे, आकाशला छानपैकी आपण सरप्राईज द्यायचं आहे असं म्हणत रागिणीला आता रागिणीचं म्हणणं आता इकडे आजी ऐकते. तोपर्यंत भूमी आता हॉस्पिटलमधून डिस्चार्ज घेण्यासाठी तयार झालेली असते आणि तिला आता सगळं मागचं म्हणजे एक वर्षापूर्वी तिचे विसरलेली असते ते सगळं आठवतं. बोट ब्लास्टमध्ये विसरलेल्या घटना तिला आठवतात. आकाशसोबतचं लग्न, कशा पद्धतीने वेड्या आकाशसोबत तिचं लग्न लावलं, कशा पद्धतीने प्रॉपर्टीचे पेपर आता रागिणीने तिच्याकडून वळवून घेतले, कशा पद्धतीने रागिणीने तिला त्रास दिला, एक न शंभर गोष्टी भूमीच्या समोर येतात आणि आता भूमी रागिणीसोबत लढण्यासाठी सज्ज होते. मृत्यूपत्राचं सत्य, आकाशला वेडं बनवण्याचं सत्य, आकाशच्या आईबाबांना मारल्याचं सत्य, आकाशला चुकीच्या गोळ्या दिल्याचं सत्य, प्रत्येक वेळेला आकाशला पॅनिक अटॅक आणून देण्याचं सत्य, हे सगळं सत्य आता भूमीला आठवत असतं. आणि आता भूमी इकडे रागिणीसोबत लढण्यासाठी सज्ज झालेली असते. काहीही झालं तरी रागिणीला धडा शिकवायचा हे भूमीने ठाम निश्चय केलेला असतो. आणि बोट ब्लास्टच्या वेळेचा सगळा प्रसंग आठवतो, मला आणि आकाशला मारण्याचा प्रसंग आठवतो आणि रागिणी पटवर्धन आता तुझा खेळ खतम करण्यासाठी या भूमीची एंट्री होत आहे. काहीही झालं तरी तू मला आणि आकाशला यापुढे कोणत्याही परिस्थितीमध्ये वेगळं करू शकणार नाहीस असं म्हणत आता भूमी डॅशिंगपणे महाजनांच्या घरामध्ये एंट्री घेऊन रागिणीचे काम तमाम करण्यासाठी आता खूप मोठा प्रयत्न करणार असते. त्यातच रघुकाकांच्या मरणाचा तिला बदला घ्यायचा असतो. रघुकाकांनी जाता जाता सांगितलेलं सत्य हे भूमीसाठी खूप महत्त्वाचं असतं, कारण ते सत्य भूमीला माहीत नसतं की रागिणीने बोट ब्लास्ट घडवून आणलाय. एक ना शंभर सत्य भूमीसमोर आलेली असतात आणि भूमी आता या सगळ्या प्रकारामध्ये लढण्यासाठी सज्ज झालेली असते. रघुकाकांचा बदला घेऊन तांडेलने जे काही बोललंय ते सगळं करून रागिणीला भांडण्यासाठी सज्ज झालेली भूमी सगळ्या आठवणी मनात साठवून देवबाप्पाचा आशीर्वाद घेते आणि हे सगळं सत्य मला आकाशपर्यंत पोहोचवायची शक्ती दे असं म्हणते.
तोपर्यंत इकडे आता मानसी येते. मानसी आल्यावरती भूमी म्हणते, मनू, आकाश कुठे आहे? मला न्यायला आला असेल ना? यावरती मानसी म्हणते, नाही ताई, आकाश जिजू तुला न्यायला नाही आले, ते घरी आहेत. इकडे अभिजित आणि अथर्व आहेत आणि तेच तुला न्यायला आलेली आहेत. ताई, तू रागावलीस का आकाश जिजूंवरती? खरं तर ते तुझ्यासाठी गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना करत आहेत, तुझ्यासाठी आशीर्वाद मागत आहेत म्हणून ते आलेले नाही आहेत. आणि त्यांना मी सांगितलं पण नाही की तुझा आवाज परत आलाय. तू रागवू नकोस त्यांच्यावरती. यावरती भूमी म्हणते, नाही ग, मी त्यांच्यावरती का बरं रागवेन? माझा त्यांच्यावरती अजिबात राग नाहीये. मी कधी एकदा आकाशला भेटायला जाते असं मला झालंय. मला तर असं वाटतंय की पंख लावून आकाशपर्यंत धावत पळत पोहोचावं. असं म्हणत भूमी आता इकडे आपल्या घरी येते. घरी आल्यावरती भूमी आपलं घर एकदा पुन्हा पाहते, ज्या घरातून भूमीला कायमचं संपवण्यासाठी रागिणीने हे कारस्थान केलेलं असतं, त्या कारस्थानाला आता मात्र तडा देत भूमी पुन्हा एकदा घरी आलेली असते. घरी आलेली भूमी एक एक पाऊल आपल्या घराच्या दिशेने टाकते. इकडे तोपर्यंत आकाशने त्याचा मित्र शौनक याचं बोलणं मनावरती घेऊन रागिणीचं मातृपूजन करून आज आत्याची आई झालेली असते. आत्याला आई करून तिचं मातृपूजन चालू असतं. मानसी, भूमी हे सगळं पाहतच बसतात. आकाश सांगत असतो, आज मला जे काही जीवनदान मिळाले ते तुझ्यामुळे, तुझ्यामुळे मी आज जिवंत आहे आणि या सगळ्यामुळे आज तुला मी आत्यापासून आई करतोय. आज तुझं मी मातृपूजन करून तुझा मान तुला परत देतोय. भूमीसाठी हे सगळं खूपच विचित्र असतं. भूमीला हे सगळं काही माहीतच नसतं. भूमी हादरते, नक्की आकाश काय करतोय? आणि भूमीला पाहिल्यावरती रागिणी म्हणते, आकाश, अरे हे करायची काय गरज आहे? अरे मी तुझी आत्या आहे ना. यावरती इकडे आता आकाश सांगतो, आत्या नाही, तू माझी आई आहेस. माझा जीव वाचून तू आईच्या स्थानी आलेस, मी आईचं पूजन करतोय. रागिणीचं हे सगळं नाटक पाहून आता भूमीला धक्काच बसतो. यानंतर सुद्धा भूमी रागिणीचं पर्दाफाश कशी करणार, आकाशपर्यंत एका वेगळ्या पद्धतीने सत्य कसं पोहोचवणार, हे महा एपिसोड भाग 2 मध्ये नक्की.